समोरील व्यक्ती नितीन तुकाराम गावडे असून सकाळी दहा वाजल्यापासून गटविकास अधिकारी पंचायत समिती कराड यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत बसले आहे.
माझे माझे नाव नितीन तुकाराम गवडे, मी शेरगावच्या रहिवासी असून माझी पत्नी सुरेखा दा दा सुरेखा गावडे या माझी सरपंच विद्यमान अपक्ष ग्रामपंचायत असून त्या सध्या विरोधी पक्ष नेते म्हणून काम करत आहेत.
कारण पंचायत समिती कराड येथील अधिकारी असल्याचे त्यांनी माध्यमांना सांगितले.
तरी संजय नगर ग्रामपंचायत ही सरकार नियमाप्रमाणे चोवीस बारा दोन हजार एकोणीस अस्तित्वात आली.
बघूयात गावडे नेमके काय म्हणाले.
माझे माझे नाव नितीन तुकाराम गावडे, मी शेरगावच्या रहिवासी असून माझी पत्नी सुरेखा दा दा सुरेखा गावडे ह्या माझे सरपंच विद्यमान अपक्ष ग्रामपंचायत असून त्या सध्या विरोधी पक्ष नेते म्हणून काम पाहत आहेत. तरी संजय नगर ग्रामपंचायत ही सरकार नियमाप्रमाणे चोवीस बारा दोन हजार एकोणीस अस्तित्वात आली, परंतु दोन हजार वीस साली माझी पत्नी सौ सुरेखा गावडे यांच्या यांनी म्हणजे ग्राम आमच्या ग्रामसभे शहरी ग्रामपंचायतीचा अवमान झाला म्हणून आम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्याचा केस नंबर आहे बारा बासष्ट. असे असतानासुद्धा ग्रामपंचायत चौदावे निधी न्यायालयात असल्या न्यायप्रविष्ट असल्यामुळे चौदावे निधी खर्च करण्यात आला नव्हता. परंतु आमच्या असे निदर्शनास आलेलं आहे की माननीय गट विकास अधिकारी यांच्या पत्रानु अनुसरून निधी खर्च करण्यासाठी ग्रामपंचायत परवानगी देण्यात आली असं समजते आहे. व तो ठराव घेतला चु पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी व माननीय उपसचिव ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी पण अठ्ठावीस सहाला पत्रव्यवहार केलेला आहे की सदर प्रकरण न प निधी खर्च करण्यास कोणतीही अडचण नाही, परंतु सदर प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यास न्यायालयाचा अवमान होणार नाही याची दक्षता घ्या. तर त्यांच्या पत्राच्या अनुषंगाने ब बी डी साहेबांनी सरपंच ग्रामपंचायत संजयनगर, सरपंच ग्रामपंचायत शेरे, सरप ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायत शेरे, ग्रा ग्रामसेवक संजयनगर यांची मिटिंग लावली होती. मिटिंगमध्ये का जो काय निर्णय झाला तो आम्हाला आज अखेर कळालेला नाही. असे असताना आमच्या निदर्शनात आलं की सदर निधी हा खर्च होत आहे. त्या संदर्भात आम्ही पत्रव्यवहार केला असता आम्हाला असं सांगण्यात आलं की कोणताही निधी अखर्च के खर्च केलेला नाही, सर्व निधी अखर्चित आहे, त्यामुळे न्यायालयाचा कोणताही अवमान झाला नाही असं त्या ब बी डी साहेबांनी आम्हाला पत्रात दिलेलं आहे. व मान मान्य श्री पोद्दार साहेब विस्तार अधिकारी यांनी सांगितले की मी सर्व कागदपत्र पडताळणी केले, त्यात कुठलाही ने निधी खर्च झालेला दिसत नाही. परंतु त्या प ज्या पत ज्यावेळी पत्र दिलं त्याच्या आधीच सहाव्या महिन्यातच बांधकाम विभागाला एस्टिमेट बनवण्यासाठी कागदपत्र ग्रामपंचायत गेलेले आहेत आणि बी डी साहेबांच्या आदेशाने प तिकडे क पत्र गेलं असं ग्रामसेवकांचं म्हणणं आहे. पण ती पत्र मागणी आम्ही आज अखेर दोन ते तीन महिने झाले करत आहोत, पण कोणत्याही प्रकारचं आम्हाला हे मिळालेलं नाही, पत्र मिळालं नाही. त्या पत्र न मिळाल्यामुळं वारंवार ग्रामपंचायत खोटी माहिती देत असल्यामुळं लेखी सर्वात खोटी माहिती देत्या ग्रामपंचायत कागदपत्र पण यांना भिंतीवर कॅलेंडर वाटत आहे. असं असताना सुद्धा असं असताना सुद्धा न्यायालयाचे असू द्या, यांना न्यायालयासुद्धा धाक राहिलेला नाही. सदर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, न्यायप्रविष्ट असल्याने कोणताही न निर्णय घेतला जात नाही. सदर संजयनगर ग्रामपंचायत ही सरकार नियमाप्रमाणे अस्तित्वात आहे, आपण आमचा त्याला विरोध आहे. असं असताना सुद्धा गट विकास अधिकारी व वि- प- विस्तार अधिकारी हे ग्रामसेवक यांना पाठीशी घालत आहे. त्यामुळे ग्रामसेवक हे मनमानी पद्धतीने काम करत आहे. आज अ, सहाव्या महिन्यात त्यांनी ठराव घेतला पैसे खर्च करायचा आणि तर आम्ही तक्रार दिल्यानंतर माझ्या पत्नीचं नाव घालून बाराव्या महिन्यात तोच ठराव करण्यात आलेला आहे. माझी ब- ब- महिला लो लोकप्रतिनिधी असून महिला लोकप्रतिनिधी आहे, त्याचा त्यांची बदनामी केलेली आहे. म्हणून त्यांच्या न्या जाब विचारण्यासाठी व खोकट खोटी कागदपत्रे बाहेर काढण्यासाठी मी आज या ठिकाणी पंचायत समिती कार्यालय येथे उपोषण बसलेला आहे. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना मा सांगू इच्छितो, प्रत्येक ग्रामपंचायत असाच अ, ही चालू असेल तर प्रत्येकानं आपापले अ, ग्रामपंचायत काय चालले बघा. कारण महिला स- सरपंच असतील, महिला लोकप्रतिनिधी असेल तर ग्रा अधिकारी कसे वागतात ते सर्वांच्या लक्षात येईल. तरी न्याय जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहणार आहे. आम्ही थोड्या दिवसात बदनामी दा काय सदर अधिकारी आहोत, ज्यांनी ज्यांनी खोटी माहिती दिल्या, जे सरपंच असतील किंवा अ, ग्रामविकास अधिकारी ज्यांनी खोटी माहिती दिल्या त्यांच्या कारवाई न झाल्यास आम्ही मुंबई उच्च न्यायालय येथे आणि कराड येथील न्यायालय येथे अ, बदनामी दावा दाखल करणार आहे, याची नोंद घेण्यात यावी ही विनंती.